ते पिल्लं तुम्ही ठेवली होती आणि ते झाड तोडलं.
हम्म.
का तोडलं पण झाड ते?
ते त्या मावशीने सांगितलं होतं, पिंपळाचं झाड दारात ठेवू नका, तुमच्या तिथं विटाळ चंडाळ होतो, तुमच्या बाया जात्यात, त्याच्यामुळं तुम्हाला आणखीन त्यो त्रास आहे.
कोणत्या मावशीने सांगितलं होतं?
ती स्वामी समर्थाचं करती बाई, राथ्याची मावशी.
दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थांचं करत होत्या का?
हा, स्वामी समर्थांचं दिंडोरी प्रमाणेच. हा हां हां.
दिंडोरी प्रणितचं. अच्छा, ओके.
त्या म्हणल्या तुम्ही काढा. तर मी जवळजवळ त्यांनी सांगितल्यावर मी आठ महिने मनावर नव्हतं घेतलं मॅडम ते झाड काढायला. माझी इच्छा होत नव्हती, हिंमतच नव्हती होत. पण ते शेवट अशा अडचणीच येत राहिल्या. ते म्हणे तुम्हाला ती काढावंच लागन, तुम्ही ते काढल्याशिवाय तुमचं जमणारच नाही, असं ते मग ते स्वामी समर्थ दिंडोरीच्या त्यांनीच सांगितलं होतं.
का काढावं लागेल? हं.
मग ते काढलं मी ते झाड. झाड खूप मोठं होतं, एवढं झाड होतं. मीच लावलेलं होतं ते आणून. लो आम्ही नळ घेत होतो ना, नळाच्या खड्ड्यात लोकांनी तिथं आणून लावलेलं होतं. आमच्या नालीमध्ये येत होतं त्या नळाच्या तिथून उपटलं, मग असं डोके एवढं एवढं होतं आणि ते आमच्या तिथं आणून लावलं. मी भांडणं करून आणून लावलं बरं. आणि त्याला लहानची मोठं करून परत ते आमच्याच हाताने आम्हीच तोडलं. ते काय तोडलं म्हणजे तसंच देऊन टाकलं यांना वखारीवाल्याला. आम्ही काही ते इकलं नाही, काही नाही, तसंच तोडून न्या म्हणलं होतं. नारळ बिरळ फोडलं, त्याच्या खाली मुंजा मांडला होता, ते मुंजा नेऊन मग पाण्यात विसर्जित केला.
कोणत्याही झाडाला तोडण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे, पहिली गोष्ट. आणि मुक्या जनावरांच्या कशाला ना आपण उगाचच शाप घ्यायचे. हां, एवढ्या लहानाचं मोठं केलं तुम्ही त्या कावळ्याच्या पिल्लांना, नंतर ते झाडच तोडून टाकलं आणि ते पण पिंपळाचं झाड. चांगलं नाही ना ते. आणि आज एक पण कावळा तिथे फिरकत नाही.
नाही फिरकत एक पण नाही तर.
मग अनुभव घेतलात, मग तर त्या सांगायचं ना त्या मावशींना.
अनुभव घेतला. नाही गेलो परत तिच्याकडं. तिचा रागच आला डॉक्टरला. डॉक्टर म्हणे मग मी पिंपळात झाड तिचं ऐकून काढलं आपण. आणि मग आम्ही
नाही काढायचं.
आम्ही नाराजच झालो. ती काढलं नंतर आम्हाला लई पश्चाताप आला.
हं. तर शक्यतो जेव्हा जमेल तेवढा तिथे ते पिंपळाचे झाडं तुम्ही लावून घ्या.
तिथं नाही जमणार मॅडम, दुसरीकडे लावावं लागेल.
दुसरीकडे लावा, दुसरीकडे लावा आणि ते झाड मोठं होईपर्यंत त्याची काळजी घ्या.
चालेल.
आणि जिथे कुठे काही कार्य असेल त्या ठिकाणी कावळ्यांसाठी काहीतरी खाऊ घेऊन जा, दाणे वगैरे काय असेल ते. तिथे कावळ्यांनी खाल्लं की मग नंतर तुमच्याकडे पण ॲटोमॅटिक कावळे यायला सुरुवात होतील. आणि महादेवाच्या मंदिरात नक्की जाऊन या, माफी मागा. बरं का, आमच्याकडून चुकून झालं म्हणायचं असं असं जे पण काही जाणतेपणी अजाणतेपणी, तर बाबा आता माफ कर म्हणायचं, इथून पुढे असं असं काही होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
चालेल. हां.